तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सोलर फवारणी यंत्र. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सोलर फवारणी पंप जे काही यंत्र आता आलेलं आहेत, तर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करून याची जी काही अनुदानाची रक्कम आहे त्याचप्रमाणे यासाठी अर्ज करून हे जे फवारणी पंप यंत्र आहे ते मिळवू शकता. तर आता अर्जासाठी जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे तर त्यामध्ये सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर आधारला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तो शेतकरी हजर म्हणजे बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमचं महाडीबीटीवरती नोंदणी करून यासाठी अर्ज करू शकता. तर आता महाडीबीटीवरती नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये आता तुम्हाला अनुदान किती मिळणार आहे, त्यानंतर अर्जाची जी काही कालावधी कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर जे काही आता महाडीबीटीच्या माध्यमातून तुम्ही त्यासाठी ट्रॅक्टर, रोटर, तुषार सिंचन अशा भरपूर योजनेचा जो काही लाभ आहे ते महाडीबीटीच्या माध्यमातून घेण्यात येतो. तर तुम्हाला जर महाडीबीटीचा जो काही नोंदणी म्हणजे तुमची जी काही प्रोफाईल आहे ते कशा प्रकारे 100% इथं करायची आहे, जेणेकरून तुम्ही महाडीबीटीचा जो काही लाभ इथं घेऊ शकता. तर त्यामध्ये जे काही आता सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महाडीबीटीवरती आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या जे काही योजनेची माहिती तुम्हाला संपूर्ण इथं माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी फार्मरची जी काही नोंदणी केलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं नोंदणी करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जे काही इथं मुदतवाढ जे काही शेतकऱ्यांना मिळते, त्याचप्रमाणे आता जे काही अनुदानाची रक्कम सुद्धा जमा होण्यास सुरू झालेली आहे अतिवृष्टी. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना सोलर पंप पाहिजे असेल तर त्याचे फॉर्म सुद्धा आता सुरू आहेत. तर मांगल त्याला सोलर यामध्ये या योजनेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोलर जे काही अनुदानाची रक्कम सुद्धा त्यामध्ये जमा होत आहे. त्यानंतर अशा भरपूर योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल व त्याबद्दल सर्व अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महाडीबीटीवरती जे काही आता अनुदान योजना सुरू झालेल्या आहेत, तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर यावरती लवकरच चॅनल आपला व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.